काल चांदीवाल आयोगाबद्दल बोलताना फडणवीस यांनी म्हणाले की चांदीवाल आयोगाचा अहवाल मवियाचे सरकार असताना आला होता ही गोष्ट खरी आहे पण त्यानंतर आमचं सरकार पडला आणि तो अहवाल आमचे सरकार जाहीर करू शकले नाही उद्धव ठाकरे यांच्या एक एका एका आमदाराला देवेंद्र फडणवीस यांनी पन्नास, पन्नास पन्नास कोटी रुपये देऊन फोडले त्यामुळे सरकार पडले तो अहवाल आता दोन वर्षापासून गृह खात्याकडे आहे विनंती आहे की तो चांदीवाल अहवाल सादर करावा जनतेला माहीत येईल की माझ्यावर आरोप झाले त्याबाबत चौकशीत काय आढळले पण हा अहवाल जनतेसमोर का आणत नाहीत याचे मला अतिशय आश्चर्य आहे काल देवेंद्र फडणवीस अजून एक खोटं बोलले आहेत त्यांना चांगले माहीत आहे की मी जेव्हा गृहमंत्री होते तेव्हा मुकेश अंबानी यांच्या घरासमोर गाडीत बॉम्ब ठेवला होता त्या गाडी मालकाची हत्या झाली या दोन्ही गुन्ह्यामध्ये परमबीर सिंग मास्टर माइंड होते त्यांना अटक होणार होती परमबीर सिंग हे फडणवीस यांना शरण गेले म्हणून परमबीर सिंग यांना फडणवीसांनी मदत करण्यासाठी हे आरोप लावल्याचे डील झाले काल चांदीवाल आयोगाबद्दल बोलताना देवेंद्र फडणवीस असे बोलले की चांदीवाल आयोगाचा रिपोर्ट आमचं सरकार असताना आला होता ही खरी गोष्ट आहे आमचं सरकार असताना चांदीवाल आयोगाचा रिपोर्ट आला होता पण काही दिवसातच काही दिवसातच आमचं सरकार पडलं त्याच्यामुळे तो रिपोर्ट आमचं सरकार जाहीर करू शकलं नाही आता त्यावेळेस आमचं सरकार का पडलं उद्धवजी ठाकरे यांचे त्यावेळेस चाळीस आमदार एका एका आमदाराला पन्नास पन्नास कोटी रुपये देवेंद्र फडणवीस यांनी देऊन फोडलेत त्याच्यामुळे ते त्यावेळेस सरकार पडलं त्याच्यामुळे तो रिपोर्ट आमचं सरकार गेल्यामुळे समोर नाही पण आता दोन वर्षापासून हा रिपोर्ट त्यांच्याकडे आहे होम डिपार्टमेंटला हा चांदीवाला रिपोर्ट पडलेला आहे त्याच्यामुळे माझी त्यांना विनंती आहे की चांदीवाल जे हायकोर्ट जज चांदीवाल होते त्यांनी जी चौदाशे पानाचा जो त्यांचा रिपोर्ट आहे त्यांनी जी अकरा महिने चौकशी केली अकरा महिने चौकशी केली तो चौदाशे पन्नासचा रिपोर्ट न्यायमूर्ती तांदिवाल यांनी जो दिला होता तो त्यांनी त्यांच्याकडे डिपार्टमेंटला आहे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे तो त्यांनी जनतेसमोर आणावा एवढीच माझी त्यांना विनंती आहे जनतेसमोर तो रिपोर्ट आणल्याने जनतेला माहित होईल की माझ्यावर जे आरोप त्यावेळेस करण्यात आले होते त्याच्या बाबतीत चौकशीमध्ये काय आढळलं पण हा रिपोर्ट जनतेसमोर का आणत नाही याचं मला अतिशय आश्चर्य काल फडणवीस असं देखील म्हणाले की अनिल देशमुखांवर जो गुन्हा दाखल झाला तो सरकारनं केलेला नाही तर हायकोर्टाच्या निर्देशावर ते गुन्हे असं आहे देवेंद्र फणी त्यांनी अजून दुसरं फोटो काल बोललो एक आपल्याला माहित आहे त्यांनी बोलताना त्यांनी सांगितलं की परमवीर सिंग त्यांच्या काळामध्ये पोलीस आयुक्त होते मी त्यावेळेस विरोधी पक्ष नेता होतो मी कसं काय परमवीर सिंगला अनिल देशमुखावर आरोप करण्यासाठी सांगू शकतो असं काल त्यांनी वक्तव्य केलं देवेंद्र यांना चांगलं माहित आहे की मी जेव्हा गृहमंत्री होतो त्यावेळेस मुकेश अंबानी यांच्या घरासमोर एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये जो बॉम्ब ठेवण्यात आला होता नंतर त्या स्कॉर्पिओ गाडीचा जो मालक आहे त्याची हत्या झाली त्याचा खून झाला आणि या दोन्ही गुन्ह्यामध्ये या दोन्ही गुन्ह्यामध्ये परमवीर सिंग ते मुंबईचे पोलीस आयुक्त होते ते, ते मास्टर होते त्यांना त्यावेळेस एन आय च्या माध्यमात अटक होणार होती आणि त्यावेळेस परमवीर सिंग आणि देवेंद्र फडणवीस यांना त्यांचं बोलणं झालं परमवीर सिंग त्यांना शरण गेले की मला कोणत्या पद्धतीने मला अटक करू नका मला अटक झाली नाही पाहिजे आणि परमवीर सिंग त्यांना शरण गेले आणि देवेंद्र मग आमचं सरकार पडण्यासाठी त्यांना सांगितलं की ठीक आहे आम्ही तुम्हाला परमवीर आम्ही तुम्हाला मदत करू आणि मग तुम्ही पहिले अनिल देशमुख आरोप लावा अशा पद्धतीने त्या परमवीर आणि देवेंद्र फडणवीसच डील झालं होत आणि म्हणून परमवीर सिंगनी माझ्यावर आरोप लावला तुम्ही आरोप करता गंभीर आरोप करता डील झाली होती फडणवीस आणि परमवीर सिंग मध्ये त्याच्यामध्ये बॉम्ब ठेवल्यानंतर था। था। काल तुमच्या नावाची नागपूरमध्ये होर्डिंग लावण्यात आले आहे आणि त्यानंतर भाजप कार्यकर्त्यांवर त्याच्याबद्दल मी ट्विट केलं काल आणि त्या मध्ये लिहिलं की धन्यवाद देवेंद्र फडणवीसजी तुमच्या आशीर्वादाने हे संपूर्ण होर्डिंग लागले नागपूरला महाराष्ट्रामध्ये तुम्ही किती घाण आणि किती खालच्या स्तराचं राजकारण करताय याचा नवीन अंक या होर्डिंग लागल्यामुळे नागपुरात जनतेला पाहायला मिळाला अशा पद्धतीत काल मी ट्विट केलं होत आणि देवेंद्र फडणवीस यांच्याच आशीर्वादाने हे होर्डिंग लागले होते त्याच्यावर पोलिसांनी कारवाई केली आणि कार ते होर्डिंग काढले त्यांनी ज्या कुणी ज्याला कुणी देवेंद्र फडणवीस यांनी लावायला सांगितले त्याच्यावर कारवाई करते का। ग्यावी शरण लोकनायक न्यूज